नमस्कार मित्रांनो सचिन मुरार एज्युकेशन या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे दिलेल्या जाहिरातीनुसार शिक्षक पदभरती जाहिरात पाहणार आहोत जाहिरात सविस्तर पाहूयात विद्या ददाती विनय श्रीराम ज्ञानपीठ्स राजवीर पब्लिक स्कूल वाशी शेल्फ फायनान्स स्कूल निअर खातकारखाना राधानगरी रोड वाशी तालुका करवीर डिस्ट्रिक्ट कोल्हापूर फोर वन सिक्स डबल झिरो वन रिक्रुटमेंट थाउजंड ट्वेंटी फोर टू थाउजंड ट्वेंटी फाईव्ह सिरियल नंबर वन सब्जेक्ट अकेदमिक हेड इंग्लिश मीडियम क्वालिफिकेशन यम ए ऑब्लिक एम एस सी बी एड सिरियल नंबर टू सब्जेक्ट कोऑर्डिनेटर्स प्रायमरी अँड सेकंडरी क्वालिफिकेशन बी ए ऑब्लिक यम ए बी एस सी ऑब्लिक यम एस सी बी एड सिरियल नंबर तीन सब्जेक्ट इंग्लिश पब्लिक यस एस टी क्वालिफिकेशन बी ए ऑब्लिक यम ए बी एड सिरियल नंबर चार सब्जेक्ट मॅथ्स ऑब्लिक सायन्स क्वालिफिकेशन बी ए ऑब्लिक एम ए बी एस सी ऑब्लिक यम एस सी बी एड सिरीयल नंबर पाच सब्जेक्ट मराठी ऑब्लिक हिंदी क्वालिफिकेशन बी ए ऑब्लिक यम ए बी एड सिरीयल नंबर सहा सब्जेक्ट आय टी पब्लिक कंप्यूटर सायन्स क्वालिफिकेशन यम सी ए ऑब्लिक बी एस सी कंप्यूटर ऑब्लिक डिप्लोमा कंप्यूटर सीरियल नंबर सात सब्जेक्ट प्री प्राइमरी टीचर क्वालिफिकेशन डीएड ऑब्लिक बी एड टीटीसी टी टी सी सीरियल नंबर आठ सब्जेक्ट म्यूज़िक टीचर क्वालिफिकेशन एनी ग्रेजुएशन अब्लिक म्यूज़िक सीरियल नंबर टेन सब्जेक्ट स्पोर्ट टीचर फॉर ऑल गेम्स क्वालिफिकेशन एनी ग्रेजुएशन ऑब्लिक बी पी एड सिरियल नंबर एलेवन ड्रायव्हर्सची जागा आहे ड्रायव्हरची जागा क्वालिफिकेशन आहे एस एस सी ऑब्लिक एच एस सी विथ बॅज अँड हेवी लायसन्स सूचना आहे नोट एलिजिबल कैंडिडेट्स विथ फ्लुएन्सी इन इंग्लिश अँड हॅविंग मिनिमम टू इयर्स ऑफ टीचिंग एक्सपिरियन्स मे वॉक इन फॉर द इंटरव्यू ऑन संडे सेवन्थ एप्रिल टू थाउजंड ट्वेंटी फोर म्हणजे सात एप्रिल दोन हजार चोवीसला इंटरव्यू आहे रिपोर्टिंग टाईम फॉर द इंटरव्ह्यू इज बिटवीन टेन ए एम टू वन पी एम रिपोर्टिंग टाईम दिलेला आहे दहा वाजेपासून एक वाजेपर्यंत देन नेक्स्ट पॉईंट आहे कॅन्डिडेट शूड ब्रिंग अप्लिकेशन अलॉंग विथ बायोडाटा ऑब्लिक रिझ्यूम अलॉंग विथ नेसेसरी डाक्युमेंट्स कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे ईमेल ॲड्रेस दिलेला आहे सेक्रेटरी श्रीराम ज्ञानपीठ प्रिंसिपल राजवीर पब्लिक स्कूल तर ही होती सविस्तर जाहिरात व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक ला शेअर आणि अशाच नवनवीन माहितीसाठी सचिन मुरार एज्युकेशन या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा धन्यवाद